नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याचदा आपण आपल्या विद्यार्थ्यांना ड्रॉपबॉक्स केलेलं असतं आणि वर्ष होऊन जातं तरी पण समोरची शाळा त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करत नाही. त्यावेळेस आपण त्याला इनॅक्टिव्ह केलेलं आहे. मग अशा इनॅक्टिव्ह स्टुडंट्सला पुन्हा ॲक्टिव्ह करण्यासाठी नेमकं काय करावं असे बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो आहे. त्यासाठी हा व्हिडिओ चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम ब्राउझर ओपन करूयात. वर ॲड्रेस बारमध्ये आपली SDMSची साईट sdms.udiseplus.gov.in enter करूयात. राज्य निवडूयात महाराष्ट्र आणि गो या बटनावर क्लिक करूयात आणि लॉग इन या बटनावर क्लिक करूयात. वर्ष 2025-26, क्लोज. लेफ्ट साईडला लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्स हे ऑप्शन मिळतं आहे, त्यावर क्लिक करूयात. यातून ड्रॉपबॉक्स स्टुडंट्स यावर एक क्लिक करूयात. आपल्या शाळेचे ड्रॉपबॉक्स झालेले सर्व विद्यार्थी इथे पाहायला मिळतील. ज्या विद्यार्थ्याला आपल्याला इनॅक्टिव्हवरून ॲक्टिव्ह करायचं आहे त्या विद्यार्थ्याचं नाव आपण इथे सर्चमध्ये शोधू शकतो. इथे आपल्याला विद्यार्थ्याचं नाव दिसत आहे, त्याचा पेन, त्याचा अकॅडमिक इयर आणि हे सगळं असताना त्याचं करंट ड्रॉपबॉक्स स्टेटस इनॅक्टिव्ह असं करण्यात आलेलं होतं, ज्याला आता आपल्याला दुसऱ्या शाळेला इम्पोर्ट करण्यासाठी ॲक्टिव्ह करायचं आहे. अपडेट ड्रॉपबॉक्स स्टेटस या कॉलममध्ये do you want to change the Dropbox status या बॉक्सवर क्लिक करूयात. सब स्टेटसमध्ये ड्यू टू प्रोग्रेशन यावर क्लिक करूयात. रिमार्क्समध्ये ॲक्टिव्ह फॉर इम्पोर्ट यावर क्लिक करूयात. आपण अपडेट ड्रॉपबॉक्स स्टेटसमधलं do you want to change the Dropbox status या बॉक्सवर क्लिक केलेलं आहे. सब स्टेटसमधून ड्यू टू प्रोग्रेशन घेतलेलं आहे आणि रिमार्क्समध्ये ॲक्टिव्ह फॉर इम्पोर्ट यावर क्लिक केलेलं आहे आणि अपडेट या बटनावर क्लिक करायचं आहे. कन्फर्म.
Student Dropbox status has been updated successfully. अशा पद्धतीने आपण या विद्यार्थ्याला सक्सेसफुली इम्पोर्ट करण्यासाठी अवेलेबल करून दिलं आहे. ओके, पेन नंबर कॉपी करूयात, त्याची जन्मतारीख बघूयात आणि इम्पोर्ट करून बघूया विद्यार्थ्याला. इम्पोर्ट, इथे पेनमध्ये तो पेस्ट करूयात पेन आणि जन्मतारीख टाईप करायची आहे. गोवर जेव्हा आपण क्लिक करूत तेव्हा विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये दिसतोय. आता इथे आपण त्याला इम्पोर्ट करू शकता. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.